VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
अरे नरेंद्र मोदीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नरेंद्र मोदीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. मोदी हाय हाय, मोदी हाय हाय, मोदी हाय हाय, मोदी हाय हाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर सरकारचं करायचं काय?
वर पाय. खाली डोकं वर पाय.
शिंदे फडणवीसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शिंदे फडणवीसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मोदी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. या ठिकाणी काल जी न्यूज आली, लोकशाही मराठी या न्यूज चॅनलवरती बंदी जी घातलेली आहे ही मोदींची दडपशाही चालू आहे. अचानक कुठलीही बंदी कुठलेही सरकार घालू शकत नाही. त्याच्यासाठी नियम काय कानून कायदे आहेत. त्या कानून कायद्याला न जुमानता मोदी सरकार हे इंग्रजांच्या वाटचालीकडे चाललेत की काय असं वाटतं. आणि इथून पुढे लोकशाहीला जर घातक कुठलंही सरकार जर असेल तर आम आदमी पार्टी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे. धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24tas न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.